नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या छोट्याशा एका व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नारळाच्या शेंडीचे उपयोग किंवा फायदे काय आहेत ते बघणार आहोत. नारळाची शेंडी किंवा नारळ जेव्हा आपण सोलून घेतो त्याची शेंडी टाकून देतो, पण त्या शेंडीचेच भरपूर असे फायदे आहेत जे आपल्याला उपयोगी पडतील, ते आपण जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. चला तर व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया.
तर मंडळी, नारळाच्या शेंडीचा आपण पहिला उपयोग जाणून घेऊया. त्यासाठी इथं चार ते पाच नारळाच्या शेंड्या मी घेतलेल्या आहेत. आता ह्या नारळाच्या शेंड्या आपण काय करायच्या आहे की अगदी सुटसुटीत म्हणजे अशा थोड्याशा दोन्ही हाताने अशा थोड्याशा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. म्हणजे असे जे जे धागे आहेत ना किंवा ही सोलून घ्यायची आहे नारळाची शेंडी. आणि त्यानंतर तळ हातावरती अशी थोडीशी हे करून घ्यायची आहे, रगडून घ्यायची आहे, म्हणजे एक रोल तयार होतो किंवा तिला पिळे पडतात बघा अशा पद्धतीने. किंवा खरबुडी जागा असेल किंवा थोडीशी मऊ जागा न घेता थोडीशी अशी ही जागा असेल ना घरामध्ये, त्यावरती ही नारळाची शेंडी अगदी सुटसुटीत अशी करून त्यावरती अशी फिरवून घ्यायची आहे. आणि बघू शकता अशा प्रकारे इथं नारळाची शेंडी पूर्ण संपूर्ण अशी लांब गोल केली आणि तिला असा गोलाकार चकलीसारखा गोलाकार देऊन घ्यायचा आहे बघा. आणि शेवटचं जे टोक आहे ते मधोमध घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने गोलाकार ही आपण भांडे घासण्यासाठी अशी घासणी वापरू शकतो किंवा तुम्हाला याच्यापेक्षाही मोठी बनवायची असेल तर पुन्हा एकदा यालाच थोडंसं जॉईंट द्यायचं आहे आणि आपण पुन्हा एकदा अशी जोडून घ्यायची आहे. आता ही घासणी आपण भांडे घासण्यासाठी, आता पूर्वीच्या काळी काही घासण्या वगैरे नव्हता, स्क्रबर किंवा आजकाल जे सिल्वर कलरची घासणी आहे ते काही नव्हतं पहिल्या काळामध्ये. तर आजीच्या काळामध्ये पण अशाच प्रकारे नारळाच्या शेंडीने भांडे घासले जात होती, हे तुम्हाला माहीत आहे ना. तर बघा इथं संपूर्ण अशी मोठी पुन्हा एकदा मी घासणी तयार करून घेतलेली आहे. आता ही नारळाची शेंडी आता ही सुटू शकते किंवा ही घासणी ना म्हणजे मोकळी होऊ शकते. तर यासाठी एक धागा घ्यायचा आहे आणि धागा एकदम पक्का घ्यायचा आहे, जो खूप म्हणजे हे असेल, कच्चा धागा न घेता थोडासा पक्का धागा घ्यायचा आहे. आणि धाग्याने बघा अशा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या घासणीला आपण गुंडाळून घ्यायचं आहे आणि जे पुन्हा शेवटचं आणि पहिलं जे टोक आहे धाग्याचं त्याने आपण गाठ बांधून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे ही आपली घासणी तयार आहे. त्यानंतर इथं बघू शकता देवपूजेमध्ये ज्या मातीच्या भांड्यामध्ये मी धूप वगैरे जाळत असते त्याच भांड्यामध्ये मी इथं तुम्हाला मच्छर, घरातील मच्छर किंवा डास असतील ना ते जाण्यासाठी घरात आपण उपाय करणार आहोत नारळाच्या शेंडीचा. तुम्ही एखादं जे भांडं तुम्ही वापरत नसाल ते भांडंसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर मी इथं हे मातीचं भांडं घेतलेलं आहे. नारळाच्या शेंड्या थोड्याशा मी इथं सोलून घेतलेल्या आहे, थोड्याशा म्हणजे लवकर जळतात आणि त्यानंतर यामध्ये मी टाकून घेतल्या. आता कडुलिंबाची पानं अगदी ताजी घ्यायची आहे, ताजी म्हणजेच ओली. ओली असली ना की काय होतं की त्याला धूर जास्त गडद होतो, धूर पण जास्त होतो. यामुळे कडू वासामुळे घरामध्ये ना डास मच्छर वगैरे होत नाही, किडे वगैरे पण थांबत नाही. तर असा उपयोग आपण करणार आहोत. दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर इथं ठेवून घ्यायच्या आहेत. आणि काय करायचं आहे, काडीच्या पेटीच्या साह्याने याला आपण आग लावणार आहोत. तर बघा, मधोमध आग लावल्यानंतर काय होतं की नारळाची शेंडी आहे ती लवकर जळण्यास मदत होते आणि ती जास्त वेळ पण जळते, हे तुम्हाला माहीत असेल. तर इथं बघू शकता यावरती आपण जी कडुलिंबाची पानं टाकलेली आहेत. आता आग पूर्ण संपून गेली, पण बघा धूर किती डार्क होत आहे. संपूर्ण घरामध्ये तुम्ही हे भांडं अशा प्रकारे फिरवू शकता किंवा एका कोपऱ्यामध्ये ठेवलं ना तरीही चालेल. घरामध्ये मच्छर, डास किंवा जे काही किडे वगैरे होतात ना ते थांबणार नाही. रोज संध्याकाळी तुम्ही असा हा प्रयोग नक्कीच करू शकता. आणि या पावसाळ्याच्या दिवसांमध्ये भरपूर असे मच्छर डाग घरामध्ये होतातच, हे तर तुम्हाला माहीतच आहे. असा पण दरवाजे खिडक्या बंद करून घ्यायचा आहे आणि एक दहा पंधरा मिनटं हा धूर कोंडून ठेवायचा आहे. त्यानंतर दरवाजा उघडून फॅन चालू करायचा आहे, म्हणजे धूर देखील बाहेर जातो, मच्छर देखील मरून जातात किंवा काय बाहेर पडतात. तर असा हा प्रयोग तुम्ही नक्की करा. त्यानंतर घरामध्ये जर लहान मुलं असतील किंवा काही वृद्ध व्यक्ती, मोठी व्यक्ती असतात ज्यांना धुराचा त्रास असतो, ॲलर्जी असते, त्यामुळे सर्दीसुद्धा होते. तर यासाठी म्हणजे काय की दरवाजे बंद करून हा धूर तुम्ही घरात करायचा आहे. घरात व्यक्ती थांबता कामा नये. आणि त्यानंतर एक पंधरा ते वीस मिनटं धूर कोंडून ठेवायचा आणि त्यानंतर दरवाजे खिडक्या ओपन करू शकता. त्यानंतर तिसरा उपयोग बघून घेणार आहोत, ते म्हणजे मातीची भांडी. आता लाल मातीची भांडी आपण बघत असतो की स्वयंपाकामध्ये ब बरेच जण वापरतात. तर त्यासाठी ना मातीची भांडी आणल्यानंतर चोवीस तास पाण्यामध्ये ठेवावं लागतं. आणि त्यानंतर काय करायचं असतं की नारळाच्या शेंडीने आपल्याला हे भांडी घासून घ्यावं लागतात ना, जी आपण मातीची भांडी स्वयंपाकामध्ये वापरतो ती भांडी. आणि त्यानंतर इथं नारळाची शेंडी काय करायची आहे, आपण चुलीमध्ये चूल पेटवण्यासाठी सुद्धा गावाकडे अजूनही वापरली जाते. हे फायदे पण तुम्हाला माहीतच असेल. अजून जे काही फायदे तुम्हाला माहीत असेल तर ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये.